जत विधानसभा मतदारसंघातील प्रमुख नेते मंडळी व कार्यकर्ते यांची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. आमदार गोपीचंद पडळकर काय म्हणाले पहा. प्रतिनिधी प्रभाकर गायकवाड, जत. जत विधानसभा मतदारसंघातील विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर यांचे प्रमुख नेते व कार्यकर्ते यांची महत्त्वपूर्ण बैठक आरळी कॉलेज येथे पार पडली.
जत विधानसभा मतदारसंघातील प्रमुख नेते मंडळी, कार्यकर्ते यांची महत्त्वपूर्ण बैठक आज आरळी कॉलेजवरती पार पडलेली आहे. भारतीय जनता पार्टीचा सभासद नोंदणीचा कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये जोरात सुरू आहे, परंतु जत विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं रिस्पॉन्स पाहिजे तसा मिळाला नाही आणि त्यामुळे वरिष्ठ नेते मंडळींनी सूचना दिलेल्या आहेत. 31 तारखेपर्यंत जवळपास 75,000 सभासदांची नोंदणी जत विधानसभा मतदारसंघातून झाली पाहिजे आणि म्हणून प्रमुख 600 नेते मंडळींची आज बैठक झालेली आहे आणि त्यांना सर्वांना विनंती केलेली आहे की त्यांनी किमान 1000, 700, 500, 250 इथपर्यंत सभासद नोंदणी करावी आणि कार्यकर्त्यांनी 31 तारखेपर्यंत आम्ही सगळेजण काम करू अशा पद्धतीचा शब्द हा पार्टीला दिलेला आहे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की घरोघरी जाऊन आपण 8800002024 या नंबरवरती मिस कॉल देऊन त्या नंबरवरून मेसेज येईल, त्या मेसेजमध्ये नागरिकांची सर्व माहिती भरून अपलोड करायची आहे आणि अपलोड केल्याच्या नंतर त्यांना सभासद नोंदणीचं एक कार्ड पण मिळणार आहे. अशा पद्धतीची प्रक्रिया आहे, तर ती प्रक्रिया सगळ्यांनी पूर्ण करून घ्यावी असे आपल्या माध्यमातून विनंती आहे. चला.